नमस्कार, मी मधुरा कर्वे. मनस्पर्शी साहित्य परिवाराचे समूह मार्गदर्शक राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धा याचे आयोजन केलेले आहे. या स्पर्धेमध्ये मी माझी कविता झुळूक ही सादर करत आहे. कवितेचे नाव आहे झुळूक. तिन्ही ऋतूतून असे फिरत, बागडत अलगद येई उडत. तिन्ही ऋतूतून असे फिरत, बागडत अलगद येई उडत. वाऱ्यासंगे खेळत येऊन झाडांमधून असे सळसळत. वाऱ्यांसंगे खेळत येऊन झाडांमध्ये असे सळसळत. अशी झुळूक वाऱ्याची मी प्रेमी युगुलांना टाके मोहरून. अशी झुळूक वाऱ्याची मी प्रेमी युगुलांना टाके मोहरून. कधी भरारी कधी रमत गमत दिशा दिशांना देई उधळून. कधी भरारी कधी रमत गमत दिशा दिशांना देई उधळून. झुळूक असे मी वाऱ्याची, पावसाची अन सूर्याच्या उष्णतेची. झुळूक असे मी वाऱ्याची, पावसाची अन सूर्याच्या उष्णतेची. अचानक येऊन धुरळा उडवते गारव्याची अन प्रेमाच्या सादेची. अचानक येऊन धुरळा उडवते गारव्याची अन प्रेमाच्या सादेची. खुणवून जाई झुळूक मनाला सख्याच्या आठवणी जागवते. खुणवून जाई झुळूक मनाला सख्याच्या आठवणी जागवते. स्पर्शून जाते अंगावर या अलगद तिचे माझे नाते मांडते. स्पर्शून जाते अंगावर या अलगद तिचे माझे नाते मांडते. धन्यवाद. तुम्हाला माझी ही कविता कशी वाटली याबद्दल आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला जिंकून देण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.